वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणराया प्रथमा पूजुया गणराया प्रथम पूजुया. शुभदृष्टी आम्हाला देऊया, शुभारंभी आम्हाला देऊया, गणराया प्रथमा पूजुया, गणराया प्रथमा पूजुया.
लावून कपाळी ओटी सिंदूर, घालून गळी मोतियांचा हार. हो गोजिरवाणे रूप मनोहर, शोभून दिसते मोहक सुंदर. सत्व जीवांचा चालक तू रे ब्रह्मांडी नाथ तू मेया, या सृष्टीचा पालन करता डंकत दिवासे चरणी या तुझ्या कर जोडूया गणराया प्रथमा पूजूया, गणराया प्रथमा पूजूया. होविला तूच रे आकार उकार, संकटाला तारणारा विघ्नेश्वर. ओ पाहुणे तुला रे दुःख पळे दूर, सेवेसाठी तुझ्या मी अर्पिले सूर. वेडी वाकडी सेवाई आमची अंगणी आमच्या गाऊन ये, कोकणातल्या लोककलेला देवगणा तू आदर दे. मनोभावे तुलाच सांगूया गणराया प्रथम पूजूया गणराया प्रथम पूजूया गणराया प्रथम पूजूया गणराया प्रथम पूजूया. शुभरम्य मान देऊया, शुभरम्य मान देऊया गणराया प्रथम पूजूया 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 गणराया प्रथम पूजूया. गणराया प्रथम पूजूया.
काय झालं?
अरे कान्हा, कसा सावरून माझ्या मनात तुझ्या त्या वेदना सहन होत नाही.
ऋतुजा, तुझा मोबाईल घेतला?
राधा, मग पुन्हा कधी भेटशील? तू उद्या येशील?
नाही नाही, अरे रोज रोज कशी काय तुला भेटायला?
जशी आज आली होतीस.
कान्हा, अरे या संसाराची रीतच आहे. कंठमणी दाटले होते, शब्द तुझ्यासाठी उमटले होते आणि येणारे मधुर स्वर हे तुझ्या बासरीचे होते. आणि कान्हा, माझ्या.
मन हे फक्त तुझ्यातच गुंतले होते बघ, म्हणून मी ते आले.
ही चांगली गोष्ट आहे राधा. राधा, जेव्हा मी मुरली वाजवेन तेव्हा तू समजून जा की मी नदीकाठी तुझी वाट पाहतोय म्हणून.
नाही नाही काना, तुझी ही मधुर बासरी वाजवू नकोस.
का?
ना, अरे तुझ्या या बासरीच्या स्वरामध्ये कोणती जादू आहे मला माहित नाही, पण जेव्हा दुपारी सर्व गावकरी झोपले असतात तुझ्या या मधुर बासरीचे स्वर ऐकून तेही जागे होतात आणि सगळ्यांना समजतं तू आमच्या गावाबाहेर आलाय. अरे काना, मी कितीही लपून येण्याचा प्रयत्न केला तरी ही गोष्ट सर्वत्र पसरतेच बघ. काना, तुला माहित आहे का मी तुझ्यासाठी किती टीका सहन करते?
बघ राधा, टीकेला घाबरण्याने प्रेमाचा मार्ग धरू नये. राधा, जेव्हा मी मुरली वाजवेल तेव्हा तू घराबाहेर पडू नकोस.
पण काना, ही तुझी पापी मुरली सर्व दुःखाचे विष आहे बघ. तुझी ही मुरली ऐकून मीही राहू शकत नाही, म्हणून म्हणते आमच्या गावाबाहेर येऊ नको आणि तुझी ही मधुर बासरी छेडू नको.
ठीक आहे राधा. राधा, मग माझ्यावर प्रेम करणं थांबव.
ते देखील शक्य नाही.
राधा, मग हे देखील शक्य नाही की मी गावामध्ये येणं थांबवेन. राधा, मी कोणत्याही टीकेला घाबरत नाही. मी फक्त प्रेमाच्या वशात जगतो आणि मी प्रेमाला सर्वोच्च मानतो, म्हणून मला यावं लागेल.
आणि मी नाही आले तर मग तू काय करशील?
राधा, तुझ्या पाऊल खुणाला मुरली वाजेल आणि परत येईल.
माझ्या पाऊल खुणा?
अगं हो राधे, हो. तू तुझ्या मैत्रिणीसोबत प्रातः घाटावर पाणी भरायला जातेस ना?
हो जाते.
त्या सर्व पावलांच्या खुणा व त्यामध्ये तुझ्या पावलांचे ठसे ओळखू शकतो मी. मी फक्त त्याच्यावर प्रेम करेन आणि परत येईन.
अरे काना, तुमची माया या राधिकेला अनेक रूपात भुलवत आहे.
अगं राधा, हेच तर द्वैत आणि अद्वैत यांचे रहस्य आहे की द्वैतामध्ये अद्वैत आहे आणि अद्वैतामध्ये द्वैत लपलेलं आहे. हे सत्य समजल्यावर तुम्ही मायेची तक्रार करणार नाही.
अरे मी एक साधारण मुलगी रे, एवढ्या खोलवर नाही जाऊ शकत.
अगं राधा, ही नक्कीच खोलवरची गोष्ट आहे, पण याचा अर्थ अगदी सोपा आहे बघ.
म्हणजे?
म्हणजे मायेच्या डोळ्याद्वारे आपण आपल्या सभोवतालचे वेगवेगळे रंग आणि चेहरे पाहतो, विविध प्राणी पाहतो. ते वेगवेगळे नाही, ते सर्व एक आहेत. राधा आणि कृष्ण या जगात जे काही आहे, जे आहे ते फक्त राधा आणि कृष्ण आहे. राधा आणि कृष्णाशिवाय या जगात दुसरे काही नाही बघ.
नाही काना, आणखी एक गोष्ट आहे बघ.
ती कोणती?
प्रेम, राधा आणि कृष्णाच्या प्रेमावर प्रेम करा, त्याशिवाय तुमचा संसार कोणत्या बरं आधारावर उभा राहील?
अगं हो राधे, काय खरं बोललीस आणि किती सुंदर बोललीस. तू आपला लांबलचक वाद एका शब्दात दूर केलास.
म्हणजे देवाने त्याग केला तर.
अगं हो राधे, तू म्हणालीस प्रेमाशिवाय जग कसं चालेल, प्रेमाशिवाय जग उद्ध्वस्त होईल. कारण प्रेम हा या जगाचा आधार आहे आणि प्रेम हाच या सृष्टीचा आधार आहे.
काना, मला जावं लागेल रे.
राधा,
मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी. मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी. रोम रोम फुलले चांदणे बहरले, रोम रोम फुलले चांदणे बहरले, इंद्रधनु पडले सप्तरंगी. मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी.
लाविला तुरे काना माझ्या अंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी.
प्रीत धुयावर मीच देई धोका, कुठे हरवला माझा सखा,
कुठे हरवला माझा सखा, कुठे हरवला माझा सखा.
स्पंदने माझ्या पडती हा ठोका, लावणार किनारी नौका,
लावणार किनारी नौका, लावणार किनारी नौका.
भूकतान भुलली मी रे बावळली, भूकतान भुलली मी रे बावळली, शोधू कुठे सांगना यार प्रसंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी.
मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी.
वेणूच्या या स्वरलहरीने मोहून मी रे जाते,
मोहून मी रे जाते, मोहून मी रे जाते.
चराचरात तू रे वसला, स्वप्नी तुला मी पाहते,
स्वप्नी तुला मी पाहते, स्वप्नी तुला मी पाहते.
अर्पिले तन मन माझे हे जीवन, अर्पिले तन मन माझे हे जीवन, घेणार मजला बाहू पाषाणी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी.
मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी.
मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी. रोम रोम फुलले सांग चांदणे बहरले रोम रोम फुलले, चांदणे बहरले इंद्रधनु पडले सप्तरंगी. मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी.
मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी, मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी.
मदनाचा रंग लाविला तुरे काना माझ्या अंगी.
देव सूर्य नारायण आला, आला पूर्वेला, पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला. पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला. देव सूर्य नारायण आला, आला पूर्वेला. देव सूर्य नारायण आला, आला पूर्वेला. पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला. पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला.
किलबिल सांगे उषा काल झाला, पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला.
धुक्यांची झाली बघा झाली घन दाट, पाने फुले वृक्ष भरली भिजली ही पाय वाट.
पाने फुले वृक्ष बारले भिजले पाय वाट. पाने फुले वृक्ष बारले भिजले पाय वाट.
गवताच्या वातीवरती नवबिंदूंची लाट, सोनेरी ऊन कोवळे झाली पा झाली पाट.
सोनेरी ऊन कोवळे झाली पा झाली पाट. सोनेरी ऊन कोवळे झाली पा झाली पाट.
नवी आशा नव किरणांनी दिस उजाडला, नवी आशा नव किरणांनी दिस उजाडला. पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला, पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला.
पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला. पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला.
गोकुळची Gavalan जाते मथुरेच्या बाजारात, स्वप्नांचा विक्रा करते दुःख लपवून उरात.
स्वप्नांचा विक्रा करते दुःख लपवून उरात. स्वप्नांचा विक्रा करते दुःख लपवून उरात.
माया ममतेचा झरा जरा नारीच्या उदरात, उडायला बळ देते देते पिलांच्या पंखात.
उडायला बळ देते देते पिलांच्या पंखात. उडायला बळ देते देते पिलांच्या पंखात.
जन्मबाईच्या पुण्याईचा सांगते जगाला, जन्मबाईच्या पुण्याईचा सांगते जगाला. पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला, पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला.
पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला. पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला.
देव सूर्य नारायण आला आला पूर्वेला, देव सूर्य नारायण आला आला पूर्वेला. पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला, पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला.
पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला, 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 पाखरांची किलबिल सांगे उषा काल झाला.
पहाटेचा मंजूळ वारा, पाझरणारे दवबिंदू आणि पहाटे पहाटे पक्ष्यांचा येणारा मंजूळ आवाज ऐकून मन कसं अगदी प्रसन्न झालं.
बाई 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 बाई, काम करून निसता पाठीचा तुकडा झालाय. बाईच्या जीवनातली कामं कधी काय संपतच नाही ग बाई.
अगे चंद्रे, आता काय झालं तुला? आता तर आमच्या बरोबर चांगली नाचत होती इथे तू.
अगं हिरा, तारा, चंद्रा, तू अशी बसतीस काय? चल बघू बाजारला.
अगं राधाबाई, काय ग सांगू तुला.
अगं काय झालं ते सांग, त्याशिवाय मला समजणार कसं?
अगं राधाबाई, हिचा आहे ना नेहमीच तसं आहे बघ.
अगं राधे, काय सांगू तुला, अगं कुठं जायचं झालं की होतं इथे नाटक सुरू. चल बघू जरा.
अगं ये मरू दे तिकडे. अगं ये राधाबाई, या पोरींच्या तोंडाला जरा आवर घाल, नाही तर माझा पारा चढला ना तर एकीला पण उभी ठेवणार नाही बघ. अगं राधाबाई, सकाळी सकाळी बाजाराला यायचं म्हटलं की हा माझा नवरा
अगं आता त्याचं काय मध्ये?
ईश मला सोडायलाच तयार नाही बघ.
काय ए चंद्रे, हम्म, हम्म. काय मग सकाळ सकाळ गुड न्यूज आहे वाटत.
ईश, तुझं आपलं काहीतरी आलीस लगेच चाबड चौकशी करायला तिकडे बघ. लाजली बिचारी. अगं राधाबाई, सकाळी सकाळी बाजाराला यायचं म्हटलं की हा माझा नवरा बोलतो घरची कामं आवरून जा, मग ती आवरली म्हणून थोडा दम लागलाय ग.
असं होय.
अगं हो ग.
अगं राधाबाई, ही हिरा ग बाप्पा.
अगं काय ग बाय, तू का अशी गप्पा?
अगं राधाबाई, तिने की नाही संप घेतलाय बघ.
अगं काय म्हणाली?
अगं संप घेतलाय म्हणजे न बोलण्याचा ब्रेक घेतलाय तिने.
हा घेणारच ना ब्रेक. अगं काय सांगू तुला, लग्नाआधी ना होते बघ खूप मित्र. अगं त्यातल्या एकाने घातलं बघ हिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र. राधे तेव्हापासून विचारत आहे हिला साधं काळं कुत्र.
अगं अगं ए ए सुन रे, असं काही नाही हा राधाबाई, मी की नाही, मी की नाही.
अगं ए, ए, ए हिरे, एवढी काय लाजते? मी की नाही, मी की नाही, मी की नाही. काय आहे ते लवकर सांगून टाक, आपल्याला बाजाराला जायचंय बघ.
अगं मी की नाही, अगं मी की नाही न बोलण्याचा ब्रेक घेतलाय बघ.
अगं हिरा, इकडे इकडे. अगं हिरा, आयुष्य आहे ना एका गाडीसारखं असतं बघ, मध्ये मध्ये ब्रेक द्यावाच लागतो हा, नाहीतर खड्डा नक्कीच हा.
अगं ते सगळं जाऊ दे, पण सध्याच्या पिढीचं कसं आहे माहितीये, गाडी नवीन चालवणार नवीन, म्हणून असे मध्ये मध्ये ब्रेक द्यावे लागतात. पण खऱ्या आयुष्यात तसं नसतं. आयुष्याच्या गाडीला तुम्ही असे सारखे सारखे ब्रेक दिले ना तर आयुष्य तुमचा ब्रेक अशा वळणावर तोडतं की जिथं तुमची हातभर फाटते.
अगं
काय काय म्हणजे गाडीची सीट चारवट कुठल्या.
म्हणून सांगते पोरीनो, जोडीदार निवडताना घाई करू नका, जोडीदार निवडताना घाई करू नका. आणि जर तो निवडला असेल तर तो असा निवडा की आयुष्याच्या वळणावर कधी ब्रेक लावायची गरजच पडली नाही पाहिजे. बरोबर ना?
बरोबर.
अगं तुला काय सांगू, मला पण एका मुलाने मागणं घातलंय बघ.
बाई अगं सुंदरा, मागणी नसेल ग, अगं तुझ्यासाठी लग्नाला स्थळ आले असेल.
काय हा प्रकार?
अगं सुंदरा पोरी, तू शब्दांवर लक्ष दे ग, नाहीतर अर्थाचा अनर्थ होऊन बसतो बघ. तुझी अशी घाई बघवत नाही ग. कर ग बाई, कर लग्न तू एकदाच. तुझी अशी अवस्था झाली की उतावली नवरी नुसती गुडघ्याला बास.
तुझं आपलं काय
काय नुसती सकाळी उठली की लग्न लग्न.
अगं चंद्रा, सुंदरा याचा नक्कीच विचार करेल. बाजारला जायला आपल्याला उशीर होतोय, चला बघू बिगी बिगी. अगं पोरी, बाजारला जायचं खरं, पण तुम्हाला या रस्त्याची माहिती आहे का?
अगं राधाबाई, यातल्या एकीला पण वाट माहिती नाही बघ.
अगं मग आता जायचं कसं?
अगं राधे, माझ्या शेजारी एक मावशी राहते, तिला हाक मारून बघ.
कोण ती गंगू मावशी?
हा.
ती येत असेल ना तर मी नाही येणार, जावा तुम्ही.
अगं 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 तारा, अगं तारा, या रस्त्याची माहिती आपल्याला कोणाला माहिती आहे का?
नाही माहिती.
मग तिलाच माहिती, तिला बोलवावं लागेल ग.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे दुसरा काही पर्यायच नाही.
नाही ना दुसरा पर्याय.
अच्छा, म्हणजे कोणतरी बोललंच होतं ना, काय बोललं होतं? आडला अरे गाढवाचे पाय धरे. चला मग आता.
शांती माझी बाय.
मग बाई आता मारू ना हाक.
मार मार मार.
अगं ये मावशी ग मावशी, अगं ये मावशी ग मावशी.
आले का आले?